मित्रांनो, या गोष्टी तुम्ही पण खेळल्या असं नाही ना, माती माती लय मज्जा येते यार, लहानपणी खेळायचं आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. अन्न वाजले, आता आंघोळ वगैरे करून रेडी झालो मस्त पैकी. नाश्ता वगैरे झालाय, चहा 2 ते 2.5 बिस्किट होते तेवढे खाल्ले मी, तेवढे ठेवले होते पहिले, मग तेवढे खाऊन घेतले. आता जायचं आहे आज बाहेर संगमनेरला, पर्सनल काम आहे थोडंसं, ते काम करून यायचं. किती वेळ लागतो किती नाही माहित नाही मित्रांनो, जेवढा वेळ लागेल तेवढा लागेल. मग त्याच्यानंतर आपण ब्लॉग स्टार्ट करा. तिथे पण ब्लॉग शूट करणार, एवढा नाही करणार तिकडे संगमनेरला, थोडं थोडं ब्लॉग शूट करणार. आणि तनुला बाहेर काय कर लाज होते बाय, परत लाज होते, परत लाज चालू पुरी. अरे काय मित्रांनो, 12:30 वाजले आणि मी घरीच आहे अजून. मी काही गेलो नाही संगमनेरला, जायचं कॅन्सल झाले. जे पर्सनल काम होतं का ते झालं, इकडे जाऊ दे मरू दे, ते काय होतं ते नाही सांगू शकत आणि ते कसं झालं ते नाही सांगू शकत, बट झालं इथंच झालं, म्हणजे ते कॅन्सल झालं जायचं तिकडे संगमनेरचं. मग 2-3 गोष्टी होत्या यार संगमनेरला, मला गेल्यानंतर त्या गोष्टी करता येईल, पण त्या नाही झाल्या. आता भूक लागली, आता जेवण वगैरे करू. मग चॅनल माहिती का? चला जेवायला काय काय जेवायला मस्त म्हणजे मित्रांनो ना, ही भाजी काय मला नाही माहिती, करडे आहे का काय काय माहिती. आणि त्याच्यानंतर भाकर आहे, लोणचं आहे, थंडगार पाणी मस्त.
काय खाते हो? इसमें क्या है इसमें इसमें?
आंबा. जेवण वगैरे झाले मस्त बाकी. आणि पिल्लू पण जेवण करून राहिले, पाहिलं जेवण करीत बरं ते नुसतं आहे ना आंबाच खाते मित्रांनो. जेवण तिला खायला किती टमाटे आहे, संत्री आहे, त्याच्यानंतर केळी आहे, त्याच्यानंतर ऍपल आहे, एवढं खायला आहे तरी पण ती खात नाही. भाकर भाजी नाहीच खाणार, म्हणजे आंबा आंबा आहे ते खाऊ राहील त्या. भाकर नकोच म्हणजे डायरेक्ट अशी नकोच. सारखं रडत सकाळपासून, काय भानगड झाली काय माहिती. मी सकाळी गेलो ना त्याच्यानंतर ना सारखं रडायला लागली, सारखं रडत होती ती परी म्हणजे बराच टाइम रडली. मित्रांनो मी जर कुठं निघलो ना तिला, मी निघलो का इथून का लगेच ती पार हे करते, मला कुठं जाऊन देत नाही, काहीच नाही यार. ही सवय बरोबर नाही, पण आता ती काय करावं, तिला सवय लागली यार मित्रांनो. ती आंबा खाते ना, विषय काय होतं माहिती का, ती आंबा खायला का लगेच दातात गुतलं म्हणते. थांब दातातलं काढू, थांब, दाती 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 पाहू असं कर, गुतले का गुतले नाही ना, व्हिडिओच नको काढू देऊ म्हणते. काऊन काय काय ना काढ. कपडे वगैरे एक्सचेंज करतो, आपला ब्लॉगला कंटिन्यू करून. मित्रांनो खरं तुम्हाला एक सांगायचं राहिलं, रात्री ना एवढा खतरनाक पाऊस झाला का डायरेक्ट रातभर पूर्ण पाऊस चालू होता आणि ते पण फास्ट झाला होता. सगळं पाणी पाणी केलं होतं, एवढं पाणी झालं का बास रे बास, बट सगळं पाणी गायब झालं डायरेक्ट, पूर्ण जिरून गेलं डायरेक्ट. इकडे पाणी साचलं फक्त, एवढं पाणी साचले, मी तरी लय साचलं होतं, पण मी काढून दिलं खाली, म्हणलं नको यार पिल्लो सारखे तिथे इथं तिथे हिंडत राहते ना. त्यांनी जाऊन काय घेतलंय, काय कसे आहे, मस्त आहे. हा पण तिच्या पोटात आहे ना मित्रांनो गार पडेल, कारण ती ना काल जुलाब केली ती ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होऊ राहिला का काय माहिती, ती ना खाऊ नाही राहिली काय नाही. पण ते गार खाल्लं का म्हणजे जरा तिला बरं वाटेल जरा थोडं. सारखं नाही पळत इकडे तिकडे पळत राहते, काय ना काही खात राहते, त्याच्यामुळे होते का काय काय ना ते ह्या माणसाने तिला तसंच दिलंय, काही पण आबार गाबार खाती आणि मग होते.
ती कशी झाली मित्रांनो पहा ना, मम्मीला दाखव ना बा. <laughs> आताशी खायला लागले यार मित्रांनो पिल्लू, तिला जुलाबाच होत्या यार. ते ना आम्ही काय केलं माहिती का, काल आहे ना तुम्ही बघितलं, काल तिने ना हे घेतलं ना, ते खाल्लं ना ते बुड्डी का बाल, त्याच्यामुळेच झाले. आणि एक सोडून डायरेक्ट 6 घेतले होते तिने, त्याच्यातले 3-4 खाल्ली, 2 राहिले होते वाटलं फक्त, त्याच्यामुळेच झालं तिला जास्त खाल्ली ना तिनं. मित्रांनो फार 4:30 वाजले यार, काय खरं नाही यार मित्रांनो आपलं आपलं म्हणजे माझं काही खरं नाही, कारण अजूनही पण ब्लॉग अपलोड नाही झाला यार. लय म्हणजे लय खरंच आता इतका वैताग यायला लागला मित्रांनो, पार काय उपयोग आहे यार. आता मला असं वाटत मित्रांनो आपलं चॅलेंज आता तुटत का काय काय नाही, कारण 4:30 वाजले म्हणल्यानंतर आता काय उपयोग नाही ना ब्लॉग टाकून, पण सकाळी टाकायचं असते. बट आता काय सकाळचं दुपार जात होते, आता दुपारचं डायरेक्ट परती परवा यायला लागलं म्हणलं आता अवघड वाटते मला. तनुला बाहेर तिकडे गेले मित्रांनो, अंकल त्यांच्या इकडे गेले आहे का, ते हिंडायला लागले आता थोडं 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 हिंडत. चला मित्रांनो साकूरला जाऊशी वाटत आहे, कारण परीचा मोबाईल आहे ना फार चार्जिंगच होत नाही यार मित्रांनो. ते कॉल पिनला काहीतरी प्रॉब्लेम झाला यार. दुसरं मी गेलता त्यांचं ते झालं ना मोबाईल चार्जिंग लावला होता त्यांनी, आणि थोडंसं तुटलंय पण, मग त्याच्यामुळे मला वाटत आहे की यार याच्यामुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो नाही का. दुसरं काही नाही, कॉर्पिनसाठी जायचंय, बट जरा बोर झालाय म्हटलं चला दुसरीकडे जाऊन यावं फिरून यावं कुठून तरी, कारण यार लय लय म्हणजे लय कटकटी यार डोक्याला मित्रांनो, लय म्हणजे लयची सगळ्यांनाच खेळ आहे, सगळ्याच गोष्टींचा खेळ आहे, कोणत्याच गोष्ट एक चांगली नाही होऊ राहिली लाईफमध्ये, सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम होऊ राहिलाय. ब्लॉगचा तर फारच फारच ब्लॉगचा प्रॉब्लेम होऊ राहिला यार मित्रांनो. काय करावं काही कळतच नाही यार, काय नेमकं काय प्रॉब्लेमच काय होतंय मला पण समजा ना, काय प्रॉब्लेम होतोय काय नाही. तनुला आलं काय नाही, आलं का फिरून? कुठे गेलता? हा कुठे गेलती कुठे गेलती कुठे गेलती कुठे गेलती? हा <laughs> तनुल्याचं अंग गरम वाटत यार मला जरा जरा जरा, काय झाले काय माहिती यार मित्रांनो. ती बुड्डीची बाल खाल्ल्यापासून जरा प्रॉब्लेम येऊ राहिले. दुखत तुझं लागले बोला बोला. हॅलो काय चाललंय, बरं आहे का? काय खाल्लं? बस तिला मोबाईल पडला, धरतो मोबाईल. काय चाललंय, बरं आहे का? जेवली का? भात खाल्लाय? शाळेत जाते का? बॉ करते का शाळेला? हा कितीला आहे तू? दुसरीला आहे का? दुसरीला आहे. बरी मजा आहे भाऊ तुझी, मग मजा आहे ना? हा का? तू घाबरती? घाबऱ्या घाबऱ्या का? घाबऱ्या <laughs> लय बोलत आहे मग. 1 1 1 2 3 4 5 5 5 6 7 8 9 10. <laughs> 10 पर्यंत म्हणतोय मित्रांनो, आता मराठीतून म्हणालो. 1 3 4 5 6 7 8 9 10. <laughs> मराठी येते तिला, एक नंतर डायरेक्ट 2 म्हणते. कशी बसली आहे बुम बुम म्हणते. मी निघलो होतो पण लगेच ती लगेच मला चक्कर मार म्हणली.
चक्कर मारून आणलं मित्रांनो, तरी पण ते रडत पाहिलं. 6 वाजून 3 मिनिटं झाले आणि साकूरला जायचं होतं यार मित्रांनो, बट मी विषय असं झाला, मी कारखान्यावर आले, पेमेंट वगैरे झालं ना तर थोडंसंच झाले, पूर्ण नाही झालं आमचं पेमेंट, थोडंच झालं मग. बट ते पेमेंट आहे ना पोरांना वाटायचं आहे, त्याच्यामुळे ना पहिल्यांदा हे वया वगैरे माझ्या हाताचे पहिले पेमेंट वगैरे वाटू आणि मग त्याच्यानंतर साकूराचं. यार पिल्लूला पण बरं नाही यार मित्रांनो, पेपरीचा फोन आलता का तिला परत जुलाब होऊ राहिले, थोडीशी तापली पण तिला दवाखान्यात घेऊन जावं लागत यार मित्रांनो. मित्रांनो एक काम करू आपण, दादा साकूरचं कॅन्सल करू, कारण उद्या तसं आश्वीला जायचं म्हटल्यानंतर मग आपलं काम तिकडे पण होऊ शकतं, त्याच्यामुळे ना साकूरचं कॅन्सलच करू, जाऊ द्या. 7 वाजले, मी आणि पिल्लू गल्लाच गल्लाच खेळू राहिले, या बाई ती गल्लाच करू राहिले, माती माती खेळू राहिले. थांब खाली बस, खाली बस आणि टाक धर, उलट कर, कर उलट. अयो रे फुटलं रे, फुटलं रे. थांबा थांबा मित्रांनो, परत देत तिला. हे जुना खेळ आहे मित्रांनो, तुम्ही खेळले असाल या, तुम्हाला माहित असेल. धर, हा कर आपण खाली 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 मागायचं आणि कर ना असं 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 कर कर. गल्लास केलं पिल्लूनं. वा बरी पिल्लू तो गल्लास केलं बाब्या, मोडलं. असंच करते मित्रांनो, मी गल्लास तयार करते आणि तिनं हे केलं बरं का. आता परत करीन बाबा का ती. हा हान हान खाली, हान खाली खाली हान ना. आयो झालं गल्लास <laughs> केलं रे. आयो हो कसं तरी नाद राहिले मित्रांनो, त्याला लूज मोशन झालं यार, तरी पण खेळत आहे पाहिलं का माती माती, तसं लय निभार आहे मित्रांनो ते. मित्रांनो या गोष्टी तुम्ही पण खेळल्या असं आहे ना, माती माती लय मजा येते यार, लहानपणी खेळायचो आम्ही. आता मला असं वाटत आहे लहानपण आले त्याच्याबरोबर भारी वाटत आहे यार खेळायला. मित्रांनो 8 वाजले आणि जेवण वगैरे रेडी झाले, आता जेवण वगैरे करायचं. भोऱ्या आला, बाबा ते बसले इकडे, पिलूचं जेवण वगैरे चाललंय. आता 5G गेलंय वाटतं, त्याच्यामुळे ती आरडा वारडायचं काम चाललंय तिचं. तर जेवण करू. जेवायला भेंडी, त्याच्यानंतर ही सुट्टीची चटणी आणि चपाती आहे मस्त पैकी, थंड पाणी. मित्रांनो जेवण वगैरे झाले, बट हे घरात पाहिलं काय झाले, अख्खीच्या अख्खी किडे झाले पार. बापरे झाडू आणलंय मी मित्रांनो, झाडू करायला. काय किडे पाना किती किडे यांचे पकड सुद्धा काढले यार बरे. हा होय, सगळे किडे वगैरे ना काढून टाकले बाहेर. अरे घामाघूम झालो यार मी डायरेक्ट. आणि एक प्रॉब्लेम झाला मित्रांनो, आपण जे चॅलेंज घेतलं होतं ते चॅलेंज आज तुटलं मित्रांनो, कारण आज आपला ब्लॉग अपलोडच झाला नाही. लय म्हणजे लय वाईट वाटत आहे आता, काय सांगत आहे मित्रांनो. तर आता ब्लॉग तिथे सेंड करू. I hope तुम्हाला आता ब्लॉग आवडला असेल, आवडता व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत बाय.
बरं येतच अजून, कारण आम्हाला आहे ना जायचंय पार्टी करायला. त्याचा पगार झाला ना 1050 रुपये, 50 रुपयाची पार्टी करणार आहे तो, स्टिंग पाजणार आहे की नाही?